नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या नादात शिलाई मशीन योजनेचा अर्ज विसरू नका, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता जिल्हा परिषद योजना शिलाई मशीन योजनेचा अर्ज करण्यास कशा पद्धतीने आपल्याला करावयाचा आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Pico fall shilai machine लाडकी बहीण योजनेच्या नादात शिलाई मशीन योजनेचा अर्ज विसरू नका. बघा, जिल्हा परिषद योजना, तारीख आहे 15 जुलै 2024. बघा, अनेक बेरोजगार जिल्हा परिषद योजना अंतर्गत Pico fall shilai machine या योजनेचा लाभ मिळणार आहे. जिल्हा परिषद संभाजीनगर यांच्या वतीने शिलाई मशीन योजनेचा अर्ज करण्यासाठी शेवटची जी तारीख आहे ती 15 जुलै 2024 हा देण्यात आलेला आहे. सध्या अनेक जण लाडकी बहीण योजनेचा अर्थातच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज करण्यात व्यस्त असून अशामध्ये तुम्ही जर छत्रपती संभाजीनगरमधील असाल तर तुम्हाला शिलाई मशीनचा देखील लाभ मिळू शकतो. बघा, ही योजना प्रत्येक जिल्ह्यामध्ये लागू आहे. ज्या त्या जिल्ह्याची अर्ज स्वीकारण्याची तारीख ही पुढे मागे असू शकते किंवा मागे पुढे होऊ शकते. बघा पुढे, एकूणच तुमच्या तालुक्यातील पंचायत समितीमध्ये समिती येथे Pico fall shilai मशीनसाठी अर्ज करता येणार आहे. ग्रामीण भागातील बेरोजगार महिलांना या योजनेचा लाभ घेऊन त्यांचा अर्ज सादर करून स्वतःचा व्यवसाय या ठिकाणी उभारता येणार आहे. बघा, या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये अनेक महिला बेरोजगार आहेत आणि या महिलांना जर आर्थिक पाठबळ मिळाले तर त्या स्वतःचा उद्योग आणि व्यवसाय या ठिकाणी सुरू करू शकतात. अशा वेळी तुम्ही जर शिलाई मशीन व्यवसाय सुरू करू इच्छित असाल आणि तुम्हाला आर्थिक भाग भांडवल नसेल तर तुम्ही शासकीय अनुदानावर शिलाई मशीन खरेदी करू शकता आणि आपला छोटासा व्यवसाय देखील तुम्ही सुरू करू शकता. बघा, या Pico fall shilai machine म्हणजे मशीनसाठी कोठे कराल अर्ज? ही योजना सध्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुरू आहे. हीच योजना सर्व जिल्ह्यामध्ये सुरू आहे. आत्ता सांगितल्याप्रमाणे त्या योजनेसाठी अर्ज करण्याचा जो कालावधी आहे तो मागे पुढे होऊ शकतो, त्यामुळे तुमच्या जिल्ह्यात देखील ही योजना सुरू होणार आहे. बघा, ही योजना सध्या या ठिकाणी तुम्ही आत्ताच पाहिल्याप्रमाणे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुरू असून यासाठी ऑफलाईन अर्ज करावा लागणार आहे. तुमच्याकडे जर शिलाई मशीनसाठी लागणारा ऑफलाईन अर्ज नसेल तर तुम्हाला देखील त्या ठिकाणी मिळू शकते. बघा, पंचायत समिती कार्यालयामध्ये शिलाई मशीन योजनेचा लाभ घेण्यासाठी लागणारा अर्ज तुम्हाला सादर करावा लागणार आहे. बघा पुढे कशा पद्धतीने या ठिकाणी तुम्ही माहिती दिलेला आहे.
बघा, वरील अर्ज या ठिकाणी अनुसूचित जाती कोण आहेत बघा या योजनेसाठी पात्र. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग, नवबौद्ध घटकातील अर्जदार या योजनेसाठी अर्ज करू शकतात. सन 2024-25 या आर्थिक वर्षात जीप म्हणजे जिल्हा परिषद 20% उपकारांतर्गत मागासवर्गीय महिलांना Pico fall सिलाई मशीन अनुदानावर दिल्या जाणार आहेत. ओपन कॅटेगरीतील महिला या योजनेसाठी पात्र नसणार आहेत. बघा, कोणकोणती कागदपत्रे या ठिकाणी लागणार आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी जी कागदपत्रे आहेत ती खालीलप्रमाणे आहेत. जर शिवणकाम करत असल्याचा म्हणजे शिवणकाम करत असल्याचा ग्रामसेवक यांचा दाखला, जातीचा दाखला, तहसीलदार यांचे उत्पन्नाचे प्रमाणपत्र 1 लाख रुपयापर्यंतचे, दारिद्र्य रेषेखालील असल्याचे प्रमाणपत्र आणि ग्रामसेवक यांनी दिलेला रहिवाशी दाखला ही जी आवश्यक कागदपत्रे आहेत ते तुम्हाला या ठिकाणी अर्ज करावयास सादर करत असताना लागणार आहेत. बघा, आधार कार्ड, बँक पासबुक व इतर कागदपत्रे, या योजनेचा लाभ घेत नसल्याचे ग्रामसेवक यांनी दिलेले प्रमाणपत्र, लाभार्थ्यांच्या कुटुंबातील सदस्याने या योजनेचा लाभ घेतला नसल्याचे प्रमाणपत्र, लाभार्थीला या योजनेचा लाभ देण्यात यावा या संदर्भातील ग्रामसेवकांचे प्रमाणपत्र आणि आधार कार्डची झेरॉक्स प्रत, बँक खाते पासबुकची झेरॉक्स प्रत, गटविकास अधिकारी यांचे शिफारस पत्र इत्यादी कागदपत्र या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक आहेत. आणि सदरील योजनेसाठी 15 जुलै 2024 पर्यंत अर्ज या ठिकाणी करता येणार आहे. बघा, एकूणच या लाडकी बहीण योजनेच्या नादात शिलाई मशीन योजनेचा अर्ज करण्यास विसरू नका. ही जिल्हा परिषद योजना तारीख आहे 15 जुलै 2024 पर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.